Good morning. I am in ninth standard. I am from D B Ghumare Public School. My name is Shravani Santosh Bange. My project name is Biodegradable Pot. Subject Waste Management and Natural Farming. आपण जेव्हा पण नर्सरीमध्ये जातो तर अशा आपण कोणत्याही प्रकारचे झाड घेतले तर आपल्याला अशा हार्मफुल प्लास्टिक बॅगमध्ये ते रॅप करून दिले जातात. काही दिवसानंतर ते झाड मोठे झाल्यानंतर आपण ते दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करतो आणि ही हार्मफुल बॅग कुठेही आपण फेकून देतो. त्यामुळे आपल्या निसर्गाला खूप अम, अ, वाईट परिणाम होतात. तर आपण नर्सरीमध्ये जर अशा प्रकारच्या कुंड्या जर यूज केल्या, त्या अ, मुलतानी मिट्टी, पीनट्स आणि पे पीस ऑफ पेपर्स ह्यांनी बनवलेल्या असतात, जे की अ, जे की अम, सोप्या भाषेत म्हणलं तर टाकाऊपासून टिकाऊ पदार्थांनी बनवलेल्या असतात, ज्याने झाडांना अ, खतही मिळतं आणि त्याच्यात झाड सुरक्षितही असतात. आणि श नॅचरल फार्मिंग कसं की अ, आपण हे या कुंड्या एखाद्या गार्डनमध्येही यूज करू शकतो आणि हे जे मिक्सचर आहे हे एखाद्या अ, खत म्हणूनही यूज करू शकतो. Thank you.